नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 8 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुम या ठिकाणी जाते गज्जर तूर, जास्तीचा दर 7227 रुपये क्विंटल. करमाळा या ठिकाणी जाते काळी तूर, जास्तीचा दर 8585 रुपये क्विंटल. लातूर जिल्हा या ठिकाणी बघा जाते लाल तूर, जास्तीत दर 7321 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 7351 रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी बघा जाते लाल तूर, जास्तीत दर 7400 रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 7410 रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 6500 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 7250 रुपये क्विंटल. यवतमाळ या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 7200 रुपये क्विंटल.